या ठिकाणी हिमाचल प्रदेशातलं हे शेवटच्या शेवटच्या टोकातलं गाव, याला म्हणतात चिपकुल. इथनं चायना बॉर्डर अतिशय जवळ आहे आणि हा रस्ता जातो चायना बॉर्डरकडे. आणि असं हे वाह वाहतं खळखळतं पाणी, अतिशय दुर्गम भागातील हे गाव आहे. आणि या गावातली पूर्ण वस्ती, जी घरं आहेत, ही पूर्ण लाकडापासून बनवलेली आहेत. आजही जी भारतीय संस्कृती आहे या इथल्या लोकांनी जपून ठेवलेली आहे. अतिशय नयनरम्य, अतिशय सुंदर असं हे चिपकुल नावाचं गाव या ठिकाणी चायना बॉर्डरच्या अगदी टोकाला या ठिकाणी वसलेलं आहे.
Indian last village.
आपण या ठिकाणी जाणार आहोत. अतिशय सुंदर वातावरणामध्ये हे ग्रामीण भागाचं जीवन, इथली संस्कृती, इथली जीवनशैली आज आम्ही इथे अनुभवणार आहोत.
Video किती मिनिट आहे?
माझे मित्र आदरणीय अरुणभाई माझ्यासोबत आहेत. आपण पाहत आहोत या चिपकुल गावातील भारतीय संस्कृती यांनी ही जतन करून ठेवलेली आहे. आणि इथे कुठल्याही प्रकारचा गॅस, घरगुती गॅसचा वापर होत नाही. सर्व स्वयंपाक, सर्व प्रकारचं गरम पाणी या इथल्या लाकडांच्यावर केलं जातं. हे बघा, वरनं वाहत येणारं पाणी अतिशय स्वच्छ, निर्मळ आणि शुद्ध अशा प्रकारचं पाणी. आपल्याकडे असणारं आर ओ सिस्टीमपेक्षा बी सुंदर पाणी या ठिकाणी आहे. ह्या प्रकारची लकडी याचा वापर जंगलातून आणून
सुवर्णपत्री म्हणतात.
याला म्हणतात सुवर्णपत्री. पूर्वीच्या काली याला आपण सुवर्णपत्रीचा वापर अतिशय इतिहास कालामध्ये वापरला जायचा, तो आज आपल्याला इथे अनुभवायला मिळतो आहे. अतिशय सुंदर वातावरण, अतिशय र नयनरम्य वातावरण या ठिकाणी बघा. सर्व बर्फाची चादर या ठिकाणी या हिमालयाला आच्छादून ठेवलेली आहे. ही सर्व झाडं, ही सर्व घरं हे पूर्णपणे लाकडाची बनवलेली आहेत.